नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. श्रावण महिन्यात खूप उपास असतात. उपासाला आपण बाकीचेही खूप पदार्थ करत असतो, पण साबुदाण्याची खिचडी खाल्ल्याशिवाय उपास पूर्ण झाला असं वाटत नाही. अगदी घरात एखाद्याचा उपास असेल तरी बाकीचे उपास नसणारे मेंबरही खिचडीची वाट बघत असतात. अशी ही सगळ्यांची आवडती साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. खिचडी टचटचीत होऊ नये, अगदी मऊ मोकळी आणि चविष्ट खिचडी होण्यासाठी भरपूर टिप्सही मी यामध्ये सांगितलेले आहेत. चला सुरुवात करूया. खिचडी करण्यासाठी घेऊया 2 वाट्या साबुदाणा. भिजवण्याच्या आधी हा थोडासा गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा पचायला थोडासा जड असतो. गरम करून घेतल्यामुळे काय होतं, पचायला हा थोडासा हलका होतो आणि खिचडीही चविष्ट होते. म्हणजे साबुदाणा न भाजता असाच भिजवून केलेली खिचडी आणि साबुदाणा गरम करून भिजवून केलेली खिचडी यांच्या चवीत खूप फरक पडतो. तुम्ही असं करून बघा, तुमच्याही लक्षात येईल. 3-4 मिनिटं झालेली आहेत. साबुदाणा चांगला गरम झालेला आहे. साबुदाणा भाजून परत या भांड्यात काढून घेतलेला आहे. हा पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. गार झालेला आहे. हा पाण्याने 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे यात काही धूळ कचरा असेल तर ती वर येते. हे पाणी काढून टाकूया. पाणी निथळून घेतलेलं आहे. साबुदाणा 2 वाट्या आहे. यामध्ये 1.5 वाटी पाणी घालायचं. पाणी घातलं की असं प्लेन करून बघायचं. साबुदाणा भिजला आहे, पण हा इतकंच पाणी घालून भिजवला तर खिचडी कोरडी टचटचीत होईल. म्हणून 2 वाट्या साबुदाणा असेल तर त्याला 1.5 वाटी पाणी घालायचं. हे बघा, साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी आलेलं आहे. एवढंच पाणी घालायचं. यापेक्षा जास्त पाणी घातलं तर खिचडी केल्यानंतर चिकट होते, त्याचे गोळे गोळे होतात. त्यामुळे साबुदाणा भिजवताना त्यात योग्य तेवढं पाणी घालणं खूप महत्त्वाचं आहे. आता हा झाकून ठेवूया, एक 5-6 तास भिजू द्यायचा आहे. आणि तुम्ही सकाळी नाश्त्याला खिचडी करणार असाल तर साबुदाणा रात्रीच भिजवा. 6 तास झालेले आहेत, काढून बघूया.
साबुदाणा छान भिजलेला आहे, अगदी मऊ मोकळा मोकळा झालेला आहे. मीठ घालूया. हे सैंधव मीठ आहे, याऐवजी तुम्ही साधं मीठही वापरू शकता. 2 चमचे साखर. मी खिचडीत थोडी साखर घालते, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. यामध्येच 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घालूया. खिचडीसाठी अगदी बारीक कूट घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर घ्यायचं. हे बघा, यामध्ये शेंगदाणेही दिसतायत. शेंगदाण्याचं कूट करताना मी सालं काढत नाही, सालासकटच कूट करते, त्यामुळे असं थोडंसं काळपट दिसतंय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार यात शेंगदाण्याचं कूट अजून थोडंसं घातलं तरी चालेल. या 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, या बारीक चिरून घ्यायच्या. खिचडी खाताना मध्ये मध्ये यायला नको असतील तर मिक्सरमध्ये थोड्या क्रश करून घेतल्या तरी चालतील. हा एक बटाटा उकडून घेतलेला आहे. मला खिचडीत उकडलेला बटाटा आवडतो म्हणून मी उकडून बटाटा घालतेय. तुम्ही यामध्ये कच्चा बटाटाही घालू शकता. बटाट्याच्या फोडी करून घेऊया. अशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. खिचडी करूया. कढईत 4 चमचे तूप घालूया. उपासासाठी खिचडी करतोय त्यामुळे तूप घालायचं. उपासाला तुम्ही शेंगदाणा तेल वापरत असाल तर ते घेतलं तरी चालेल. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं घालूया. खिचडीत जिरं थोडंसं जास्त घालायचं, यामुळे खिचडीला चव खूप छान येते आणि खिचडी पचायला थोडी हलकी होते. मिरच्या घालूया. मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बटाटा घालूया. बटाट्यात अगदी थोडंसं मीठ घालूया. व्यवस्थित परतून घ्यायचे. कच्चा बटाटा घालणार असाल तर पातळ काप करायचे आणि मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता साबुदाणा घालूया. बाकी सगळं साहित्य मिक्स केलेलंच आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. खिचडी मऊ, मोकळी आणि चविष्ट होण्यासाठी या 5-6 टिप लक्षात ठेवायच्या. पहिली म्हणजे साबुदाणा थोडासा गरम करून मग भिजवायचा. दुसरी टीप, भिजवताना पाणी मोजूनच घालायचं, कमी किंवा जास्त नको. साबुदाणा 5-6 तास भिजू द्यायचा.
चौथी टीप, फोडणीमध्ये जिरं थोडं जास्त घालायचं. तसंच शेंगदाण्याचं कूट अगदी बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आणि सहावी टीप, खिचडीला 1-2 मिनिटच वाफ येऊ द्यायची. खिचडी जास्त वेळ वाफवायची नाही, जास्त वेळ वाफवली तरी चिकट होऊ शकते. या सगळ्या टिप्स फॉलो केल्या की खिचडी मऊ मोकळी छान चविष्ट अशी होते. याला फक्त 1-2 मिनिटच वाफ आणूया. छान मऊ मऊ मोकळी चविष्ट अशी खिचडी तयार झालेली आहे. उपासाला तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. तुम्ही अशा पद्धतीने खिचडी करून बघा, कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.